तुमचे लहान लहान मुलं जे आहेत, लहान मुलाला झोप पूर्ण होऊ द्यायची, त्याकरता त्यांना रात्री लवकर झोपवायचं. आणि रात्री जो लवकर झोपतो, सकाळी जो लवकर उठतो, लक्ष्मी त्याच्याजवळ जाते. म्हणून जुनी माणसं आमची म्हणायची, लवकर निजे लवकर उठे, तया ज्ञान संपत्ती आरोग्य भेटे. अरे दहा वाजले तरी पठ्ठ्या झोपलेलाच आहे. आ अरे ऊन पडलं बाबा तुझ्या अंगावर, आता तरी उठ. अदीर्घ सूत्र. म्हणून घरामध्ये एकतर अखंड दिवा ठेवा. घरामध्ये सासू आणि सून जर असेल, मी सासवांना सांगतो, त्या सुनेला सुनबाई म्हणूच नका, तिला स्वतःची मुलगीच म्हणा. कारण ती ती नात्यानं आहे सुन. सुन मतलब जो सास की सुनती है वो सुन. सुन साहेबा सुन. बर. पण जर का सासून नुसतं सुन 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 असं जर केलं तर सुनच्या ऐवजी सुन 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 असं होत. सासून सुनेला लयच त्रास देणं जर का सुरू केलं ना, त्या घरातली लक्ष्मी नाराज होऊन जाते. तुम्हाला माहित आहे, आजही खेड्यापाड्यांमध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे. माझे अनेक शिष्य जे आहेत, आठ आठ भाऊ, दहा दहा भाऊ, चार चार भाऊ, पाच पाच भाऊ, एकत्र कुटुंब, एकच चूल पेटणार आणि एकाच चुलीवर स्वयंपाक होणार. त्या घरामध्ये असलेल्या ज्या सुना आहेत ना, हो, त्या घरातल्या सुना सगळे घरातले लोक उठायच्या अगोदर उठतात. आपलं सगळं आटोपून, आंघोळ वगैरे सर्व आटोपून, घरचं सगळं काम करून, सकाळचा स्वयंपाक तयार करून त्या सुना शेतामध्ये कष्ट करण्याकरिता जातात रात्री सहा सात वाजेपर्यंत. शेतातून येऊन घरचा सगळा स्वयंपाक वगैरे करून सगळ्यांना जेवू घालून सर्वांच्या नंतर झोपतात. म्हणजे सर्व उठायच्या अगोदर उठणे आणि सर्वांच्या नंतर झोपणे, हे घरामध्ये एकनिष्ठेनं जी माऊली करते तिला घरातली खरी लक्ष्मी म्हणतात. तिला घरातली खरी लक्ष्मी म्हणतात.